आज आपण साबुदाणा वडे रेसिपी करणार आहोत अशा प्रकारे. हॅलो फ्रेंड्स, मी संगीता. आज आप आज मी तुमच्यासाठी आषाढी एकादशी निमित्त साबुदाणा वड्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला आपण साहित्य बघू काय काय लागतं ते. एक वाटी आपण साबुदाणा घेतला होता, तो आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून पाच पा तीन चार तास आपण भिजत घातला होता. त्याचा पूर्ण स्टार्च आपण घालवलं आहे चांगलं धुवून स्वच्छ. आणि त्याच्यासाठी मी हे चार मीडियम आकारचे बटाटे घेतलेले आहेत, दाण्याचा कूट घेतला आहे, जिरं आणि हिरवी मिरचीची मी पेस्ट मिक्सरमध्ये करून घेतलेली आहे, मीठ, जिरे, कोथिंबीर, लिंबू. तुम्ही कोथिंबीर वापरत नसाल तर नाही वापरली तरी चालेल. बाकीचं हे साहित्य आता आपण मळून घेऊया. आपण साबुदाणा ताटात काढून घेऊया. बघा कसा छान फडफडीत मोकळा झालेला आहे, हे बघा. आता ह्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट करून ठेवली होती मी जाडसर, ती घालून घेऊया. आपल्याला जसं तिखट हवे त्यानुसार मीठ घालूया चवीनुसार, लिंबू पिळूया. हे बटाटे आहेत ना, हे अशा हातानेच कुस्करून टाकू आपण. उकडून घेतलेले बटाटे मीडियम आकाराचे चार हातानेच. आता दाण्याचा कूट घालून घेऊया आपण. मी जाडसरच जाडसर करून घेतलेला आहे. कोथिंबीर तुम्ही खात असाल तर टाका. साखर चवीनुसार. चांगलं मिक्स करून घेणार आहोत, मळून घेणार आहोत छान. तुम्ही बटाटा खिसून घातला ना तरी पण चालेल.
लाल तिखट घातलं तरी चालेल, हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट घातलं ना तरी पण चालू शकतं. उपवासाला चालतं लाल तिखटही. असं छान मळून घ्यायचं आणि त्याचा गोळा करून घ्यायचा. हे असं मळून घ्यायचं आहे बघा पीठ, बघू शकता तुम्ही. आता ह्याचे लिंबापेक्षा थोडे मोठे असे आपण घेऊन गोळे गोळे करणार आहोत. हे बघा असे गोल गोल असे आणि असे असे वडे बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही. आपण असे करून ठेवूया आणि मग तळूया. हे असे वडे करून घेतले आपण हातावर गोल छान. आता आपण तेल आपलं गरम झालेलं आहे, आता आपण तळून घेऊया सोनेरी रंगावर. असे सोडून घेऊया आपण लगेच. आता पलटूया आपण. हे आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला आतून सुद्धा हे झाले पाहिजेत. वरून नाही तर फक्त कडक वरतून दिसणार, पण आतून सगळे कच्चं राहील ते. त्याच्यामुळं आतून पण साबुदाणा छान झाला पाहिजे. त्यासाठी आपण लो टू मीडियमवरच तळून घेणार आहोत. झालेले आहेत सगळे वडे तळून, आपण काढून घेऊया. आणि आता आपण चटणी करून घेऊया, ह्याच्यासाठी लागणारी उपवासाची चटणी. आता आपण उपवासासाठी चटणी करून घेणार आहोत शेंगदाण्याची. शेंगदाणे आणि खोबरं मिक्स. आता आपण ह्यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत. ह्यातच खोबरं घालून घेणार आहोत, ओलं खोबरं. दोन मिरच्या तुकडे करून टाकूया. जिरं घालूया किंचित, आपण वरतून फोडणी सुद्धा करणार आहोत. मीठ, साखर आणि थोडी कोथिंबीर.
आणि यामध्ये आपण दही घालणार आहोत दोन चमचे. आता हे आपण छान बारीक करून घेऊया, चटणी करून घेऊ. चटणी करून घेतलेली आहे छान. आता ह्याला आपण फोडणी देऊया, फक्त जिऱ्याची फोडणी देऊया. जिऱ्याची फोडणी देऊन घेऊ, छान हलवून घेऊया. आपली चटणी झालेली आहे तयार. हे आपले छान वडे तयार झालेले आहेत, खुसखुशीत सोनेरी कलरवर किती सुंदर दिसतात ते बघा तुम्ही. छान टेस्टी खूप छान आहे, चटणी पण इतकी छान झालेली आहे. तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास बेल आयकॉनचं बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा Sangita's Kitchen Vibesला. Thank you.